झालं, हनुमानजी सीता शोधार्थ निघाले. 100 योजन म्हणजे 400 कोस. समुद्र ओलांडून पलीकडे गेला तर एक लंकेचं मोठं गेट लागलं आणि त्या गेटवर एक राक्षसीन पहारा करीत होती, ती लंकिनी नावाची. आतमध्ये जायचं कसं म्हणून हनुमानजीने अतिशय बारीक रूप धारण केलं. मशक समाना रूप कपी धरी. मशक म्हणजे मच्छर. एक मच्छर एवढं रूप धारण केलं. आतमध्ये प्रवेश करणार तर त्या लंकीने बरोबर त्यांना ओळखलं आणि गेटवर अडवलं. हे चोर, चोर को खाने के मैं यहाँ बैठी हूँ. कल्पना करा, रावणाच्या दरबारामध्ये किती कडक बंदोबस्त असेल. रामाच्या सैन्यामध्ये शुक आणि सारंग नावाचे दोन राक्षस 3 दिवस फिरले, एकाही माकडाने ओळखलं नाही. हनुमानाने अतिशय बारीक रूप धारण केलं, मशक समान रूप कपी धरी, तरी बरोबर अडवलं, ए चोर. हे पूर्वीपासून असंच चालत आलेलं आहे. आजही तुम्ही परदेशामध्ये जाऊन पहा, तुम्हाला कितीतरी अडचणी निर्माण होतील, पण बाहेरच्या लोकांना आपल्या देशामध्ये येण्यासाठी कुठलीच अडचण नाही. इथं कोणी या, किती दिवस राहा, इथलं प्रमुख व्हा, या देशामध्ये काही फरक पडत. कारण मागे एकदा हा व्यवहार घडलेला आहे. व्यापारी म्हणून आले आणि आपल्या देशात काही फरक पडत नाही. शुक आणि सारंगाचे दोन राक्षस 3 दिवस होते रामाच्या सैन्यात, कोणी ओळखत नाही. हनुमानाने अतिशय बारीक रूप धारण केलं, मशक समान रूप कपी धरी, तरी बरोबर अडवलं, ए चोर. पण काही लोक डोकं लावतात, महाराज लंकेचं गेट कितीतरी मोठं असेल, एवढ्या मोठ्या गेट मधून कितीतरी मच्छर येत जात असतील, त्या लंकिनीने एकच मच्छर कस काय बरोबर अडवलं? सुंदर प्रश्न आहे लोकांचा. कारण लोक आता आम्हालाही अडवायला लागले. कारण आता कीर्तनकारापेक्षा ऐकणारी माणसं हुशार झाले. कीर्तनकारांना असं काय समजू नये मला खूप जमतो, तसं काहीच नाही. मी जे सांगणार आहे ते लोकांना अगोदरच पाठ झालेलं आहे. मग आता आम्हाला लोक अडवायला लागले. आमच्या शिंदखेडाजवळ एक पाटण म्हणून गाव आहे, आशापुरी देवीचं. माझ्या नात्यातला माणूस मेला मी मैतीवर गेलो. माझ्याबरोबर एक मित्र होता न्याहाळोदचा. आम्ही दोन्ही त्या मैतीच्या गर्दीत चालताना आमचं दोघांचं लक्ष 50 पैशावर गेलं. रामाभाऊ, कुठला 50 पैसा मग? वरून फेकलेला, बरोबर. दोघांचं अचानक लक्ष. तो मित्र म्हणे, महाराज तुम्ही आळंदीला होते, तुम्ही कीर्तनकार झाले, मला सांगा लोक प्रेतावरून पैसे का फेकतात ते सांगा. त्याला म्हटलं ते मला नाही माहिती, कारण ते नियम मी नाही काढले ना, ते जुन्या लोकांनी काढले. आणि जुन्या लोकांनी जेवढे नियम काढले काय फुकट नाही काढले. त्यांचं काय धोरण असेल, काय म्हणणं असेल, काय अर्थ असेल, काय कारण असेल, तरी मला नाही माहिती, जुन्या लोकांना विचार. तो म्हणे एवढ्या गर्दीत कुठे विचारायला जाऊ जुन्या लोकांना, तुमचा अंदाज सांगा ना. म्हटलं मग अंदाज सांगू शकतो. पैसे फेकण्यामागे लोकांचं काय म्हणणं आहे मला नाही माहिती, पण माझा अंदाज असा. त्याला म्हटलं बघ, जो फेकणारा माणूस आहे तो पाठीमागून असं जोराने फेकतो, बरोबर? कसं प्रेताला देतो?
कसा हळू टाकतो? नाही, असा टाकत नाही, देत नाही, पाठीमागून जोराने फेकतो. मग मी त्याला म्हटलं, ज्या अर्थी फेकणारा माणूस देत नाही, हळू टाकत नाही, पाठीमागे जोराने फेकतो, त्या अर्थी तो फेकणारा त्या प्रेताला म्हणतो, तुला पैसा पाहिजे ना, तुला पैसाच पाहिजे ना, आयुष्यभर पैसा पैसाच केलाय ना, पैशासाठी गरीब लोकांच्या माना मोडतो ना, तुला पैसा पाहिजे ना, घे पैसा, घाल तुझ्या. हा, मला ते सांगायचं होतं. मला माहिती तुम्ही बोलणार म्हणजे बोलणार. त्याने म्हटलं, ठीक आहे, मग पैसे फेकतात समजलं, मग कवड्या का फेकतात? अरे म्हटलं, सोपं गणित आहे. तो फेकणारा माणूस त्या प्रेताला म्हणतो, वेड्या, अरे पैसाच काय, पण तू फुटलेली कवडी सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही. सांगाती कवडी गेली नाही, सांगाती कवडी गेली नाही.
कवडी गेली नाही, सांगाती कवडी गेली नाही.
म्हणे ज्याची संपदा एवढी, म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगाती कवडी गेली नाही, सांगाती कवडी गेली नाही.
सांगाती कवडी गेली नाही, सांगाती कवडी गेली नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, ज्याची म्हणजे कोणाची? आणि इथं कुठं रावणाचं नाव घेतलं मी? संदीप महाराज, असं नाही म्हटलं ना, तुका म्हणे रावणाची संपदा एवढी, असं नाही म्हटलं.